नमस्कार मित्रांनो, मी मागच्या वेळेस तुम्हाला BSW MSW विद्यार्थ्यांना मार्क्स मागितले होते. मला मीरीट लिस्ट लावायची होती अंदाजित, ज्यांनी अधीक्षक आणि गृहपाल या पदासाठी फॉर्म भरला होता. परंतु मी बऱ्याचशा लोकांनी ते मार्क्स पाठवले नाहीत, फार कमीत कमी लोकांनी मार्क्स पाठवले. मी खूप तो व्हिडिओ शेअर केला, त्याला व्ह्यूसुद्धा खूप आहे, परंतु मुलांनी मार्क पाठवले नाहीत. आता त्यांची मर्जी आणि त्यांची इच्छा की त्यांना पाठवायचे नसतील तर असो, तरीसुद्धा जेवढेही लोकांनी मार्क पाठवले तेवढ्या लोकांची मी लिस्ट लावली, माझं काम मी केलं. ठीक आहे, तर यावरून ज्यांनी मार्क्स पाठवले ते सुद्धा अंदाज लावू शकतात आणि ज्यांनी मार्क्स पाठवले नाहीत ते सुद्धा अंदाज लावू शकतात की मीरीट लिस्ट कुठपर्यंत जाऊ शकेल आणि त्यांच्या मार्क्सला कम्पेअर या लिस्टला करू शकतात ते. म्हणजे कमी असतील यापैकी या लिस्टच्या कमी असतील तरी अंदाज बांधू शकतात आणि जास्त असतील तरी सुद्धा अंदाज बांधू शकतात. तर ठीक आहे, तर हे लिस्ट पहा मित्रांनो तुम्ही, मी वार्डनची लिस्ट आहे ही, तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा परत परत बघा. ठीक आहे, तर ही वार्डनची लिस्ट आहे. 28 लोकांनी, एकूण 28 लोकांनी मार्क्स पाठवले. तर त्यांची मी कॅटेगरी वाईज आणि जे स्पेशल कॅटेगरी हँडिकॅप वगैरे असतील, प्रकल्पग्रस्त असतील त्यानुसार एक लिस्ट लावली आणि विभागावाईज आणि सेपरेट वेगवेगळे विभाग केले नाहीत, मी एकत्रच केले कारण फार कमी लोक होते, तर त्यामुळे एकत्रच त्यांची सर्व नाशिक, ठाणे, नागपूर एकातच मी लिस्ट त्यांची केली, बनवली. तर ही वार्डनची लिस्ट आहे गृहपालची, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. आणि खाली काय हे 17 लोक आहेत एकूण. तर हे नाशिक आपलं सॉरी अधीक्षक या पदासाठी आहेत. त्यानंतर ही वार्डन या पदासाठी आहे. तुम्ही नाव बघू शकता आपलं यामध्ये, आणि ज्यांनी मार्क पाठवले असतील त्यांनी ते नाव बघू शकता. ठीक आहे, मी एक वेळ आणखी हळूहळू सर्व दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि स्वतःच्या मार्क्सला तुम्ही कंपेअर करू शकता. हे मार्क्स बघून जरी कमी लोकांचे असतील तरी अंदाजे बांधू शकता. Thank you.